सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या समिती सर्व मराठी रसिक बांधवांनुजी सगळे सगळेजण सांगतात दहा हजार पूर्ण झाले पाहिजे दहा हजार पूर्ण झाले पाहिजेत म्हणजे हे नाटक सोडून दुसऱ्या आयुष्यात काही करू नको असं तर सांग बरीच गोष्टी आहेत त्याला आज सकाळी एका कार्यक्रमाला गेलो होतो मी शिल्पकार आमचे काय विषय भाऊ साठे सात आठ लोक होते व्यासपीठावरती आणि हे मला जन सहसा अनुभव येतात मला या सगळ्या गोष्टींचे सगळेजण चांगलं बोलत असतात म्हणजे आताचा ह्याच्या आत्ताच्या विषयाशी संबंध नाही हे त्यांच्यासाठी तुम्हाला म्हणून त्याचा काही संबंध नाही पण हे मला दरवेळेला ऐकायला येतं पहिल्या भाषणापासून ज्यांना पहिल्यांदा बोलतात भाषणासाठी हा <laughs> था था, आज आपण इकडे सगळेजण राजसाहेबांचं भाषण ऐकण्यासाठी आलेले आहात पण त्यांच्या आधी पहिल्यांदा हे बोलतील त्यांचं संपलं आम्हाला कल्पना आहे की आज आपण इकडे सगळेजण जमेले आहात आणि आपण राजसाहेबांचं भाषण कधी सुरू होते पण त्यांच्या आधी हे बोलतील आजच्या एवढंच विषयावरती राजसाहेब काय म्हणणार आहे बरं का आणि ते तुम्हाला हे बोलतील आठ लोक काय वाईट बोलत नव्हते चांगलं बोलत होते पण मला मला दुसरीकडे माझ्या घरी ओकडी सुरू होती माझी खूप लोक आले होते त्यांचं काय करू ना दोन वाजता कार्यक्रम संपला दोन मला त्या वेळेला भरतच आठवला दोन वाजले अंगा जेवा जेवावणे बारा वाजता मोजला कर करतो दोन वाजले तिकडे आज चार हजार चारशे प्रयोग परत करतोय बघायचं या सगळ्या लोकांना सांगितलं पण मी माझं पण भाग्य समजतो <coughs> की हे सर्व या व्यासपीठावरती बसलेले माझे सगळे मला मित्र म्हणून मिळाले आयुष्यामध्ये ज्यांच्याकडनं मलाही अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या इतकं यश पाहिल्यानंतर देखील जमिनीवरती कसं राहावं हे भरत जाधव सोडून मला दुसरीकडे कुठे दिसलं नाही हे काही काळ्या मिळवण्यासाठी बोललेलं नाही मी संध्याकाळी मी आणि अजित दोरे देखील हेच म्हणत होत हे सैरे सैली नाटक मी अनेकदा बघितले केदार शिंदे म्हणाले पाच वेळा बघितले मी जास्त वेळा पाहिले कारण त्याच्यामधलं भरतच जे काम आहे त्याची जी एनर्जी आहे बरं ह्याच्या अगोदर मला वाटतं अनेक लोकांचे काही पाच हजार प्रयोग झाले असतील ना बरोबर ना मला असं वाटतं वस्तरणमध्ये पण सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठची आहे तो मी नवेच असेल वस्तरण असेल उत्तम नाटक उत्तम के काम केलं सगळ्यांनी पण त्याला ओटीटी प्लॅटफॉर्म नव्हते त्याला इंटरनेट नव्हतं त्याला मोबाईल नव्हते त्याला काही नव्हतं मनोरंजनाची साधनं नव्हती त्यावेळेला लोकांकडे मनोरंजनाचं साधन हे तर नाटक किंवा चित्रपट हेच होत आज इतक्या प्रकारची मनोरंजनाची साधनं असून भरतचं नाटक हाऊसफुल झालं ही सोपी गोष्ट नाहीये त्या सगळ्या गोष्टी ज्या दिवसामुळे घरी चालत आलेल्या आहेत त्या घरी चालत आलेल्या गोष्टी नाकारून भरत जाधवचं नाटक बघायला येणं ही मला असं वाटतं ही भरतची सर्वात जास्ती मोठी कमाई आहे भावड्याने आतमध्ये काय काय आलं मला कल्पना नाही <laughs> पण त्याचा मास्क कधी येऊ दिला नाही देखील नाटक संपतात ज्यावेळेला प्रेक्षक ज्यावेळेला येतात की बाबा आम्हाला फोटो पाहिजे कधी तुम्ही कधीही बघा आता आजचा प्रयोग संपल्यानंतर मला असं वाटत तुम्ही सगळेजण या परत तुम्हाला प्रत्येकाबरोबर फोटो देईल केदार केंदे यांनी बावीस वर्षापूर्वी आणली पंधरा ऑगस्टला मला पंधरा ऑगस्ट म्हटलं की फक्त शोले आठवतो <laughs> की जो पंधरा ऑगस्ट आला होता आणि पंधरा ऑगस्ट आलेला सही रे सही हा मला वाटतं मराठीतलाच शोले आहे <laughs> बरं शई वडिलांनी इतकं सुंदर नाव ठेवलं त्याच की इतके प्रयोग करून देखील ज्याचं मन भरत नाही तो भरत नाही भरत आहे केदार आहे अंकुश आहे या त्रिकुटाला किंवा त्रिशूडाला मी सर्व त्यांच्या कला विश्वाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो तुमच्या सर्वांच्या वतीने मी भरत जाधव आणि केदार शिंदे यांनी हे जे नाटक अद्भुत नाटक जे निर्माण केलं त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मी त्या दोघांचा मी इथे सत्कार करू इच्छितो